नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गजानन महाराज प्रगट दिन. महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: माघ वद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील Shegaon येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. हा दिवस गजानन महाराज प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे बिरुदुराजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात लिहिले आहे. गजानन महाराज गुढी, परमहंस संन्याशी, जीवनमुक्त असे महान संत होते. गण गण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र आहे. गजानन महाराज प्रगट दिन. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात Shegaon नावाचे एक गाव आहे. त्या दिवशी Shegaon त पातुरकरांच्या घरी मुलाच्या ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्ट्या पत्रावळी उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळीतील अन्नपदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तुंब आणि मातीची चिलम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठल्या तरी तंद्रीत होते. त्याचवेळी रस्त्याने बंकटलाल अगरवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला बघून हा कोणी विक्षिप्त असावा असे म्हणाले. पण त्या तरुणाच्या मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे वाटले. कदाचित याला भूक लागली असणार असे बंकटलालला वाटले. त्यांनी पातुरकरांकडून पंचपक्वानांनी भरलेले ताट आणून त्या तरुणासमोर आणून ठेवले आणि त्याला खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान्ने एकत्र करून खाल्ली. नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागला. हे बघताच दामोदर पंत कुलकर्णी म्हणाले, ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर तरुणाने उत्तर दिले, घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच. उष्टे, खरकटे व पंचपक्वान्ने दोन्ही एकच. सर्व सृष्टीत परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळा नाही, म्हणजे तोही परमेश्वर. हे ऐकताच बंकटलालांची खात्री पटली की हे कोणी विरागी साधू पुरुष आहे. ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे कोणी नसून साक्षात गजानन महाराज होय. ते त्या दिवशी Shegaon त अवतरले. तो दिवस शके 1800 मधील माघ वद्य सप्तमी असा होता.
23 फेब्रुवारी 1878 रोजी गजानन महाराजांचे दर्शन झाले असे सांगितले जाते. या दिवशी Shegaon येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जातात. श्री गजानन महाराज यांचे जीवन आणि त्यांच्या जीवनातील विविध पैलू श्री गजानन विजय ग्रंथ आपल्याला या ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हा ग्रंथ दासगणू महाराज यांनी लिहिला असून गजानन महाराज गुढी, परमहंस, संन्याशी, जीवनमुक्त असे महान संत होते. गण गणगणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. पहिला गण म्हणजे जीव किंवा जीवात्मा, दुसरा गण शब्द म्हणजे शिव किंवा शिवात्मा आणि तिसरा शब्द गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे पहा. गण गण गणात बोते याचा अर्थ हे जीवा, स्वतःच्या हृदयात शिवाला, परमेश्वराला बघ. झुणका भाकर कांदा महाराजांचे आवडते पदार्थ आहे. गजानन महाराज जीवनचरित्रात अन्न व अन्नाचे महत्त्व सांगितले आहे. महाराज पत्रावळीवरची शीते खात असे, यावरून महाराज अन्नाला किती महत्त्व देत होते हे लक्षात येते. महाराज सांगायचे, अन्नाची निंदा व हेळसांड कधीही करू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.